पटापटा. कोण आलं काय माहित बाई. कोण आहे? या.
मी वहिनी.
काय म्हणता भाऊजी?
काय करता?
काय नाही, आवरत होते, आताच आवरलं काम.
हा का?
हा.
हे कुठे गेले?
ते कामावर गेले ना.
कामात लयच लवकर आज.
हा.
अरे अरे बाप, 8 वाजले.
पहा आता तुम्हीच, 8 वाजले तरी म्हणे बसा ना, काय म्हणते?
काम होत जरा तुमच्याकडं.
काय हो?
तुम्ही करता म्हणून करून देता म्हणून.
काय?
करून देता तुम्ही?
म्हणजे असं काय बोल राहिले तुम्ही आज? असं ते एवढ्या याच्या आधी तर कधी बोलले नाही मला असं.
नाही, असं मला गरज पडली तर एक मित्र म्हणे, तो वहिनी करून देते म्हणे, चांगली सर्व्हिस आहे त्यांची.
हं? खरं सांगू का भाऊजी, मी करून देते बरं का, पण माझ्या नवऱ्याला माहिती नाही.
हं. लपून आहे?
हा.
बापरे.
आणि तुम्हाला कसं काय माहित झालं?
हं.
मला तेच आश्चर्य झालं आता. तुम्ही डायरेक्ट म्हणले मला.
हा, मग तो कस काय आलता मग?
ते करून गेला ना त्या दिवशी.
हा, त्याची बायको घरी नव्हती ना?
हा, मग आता करून द्यायचं कसं राहतं?
आणि नाही बी बायको घरी नाही.
म्हणून आले का तुम्ही?
हा.
पण मग तुम्हाला सांगते मी खरं, म्हणजे मी करून देते आता एवढं महिने 2 महिन्यापासून चालू केलं.
तरी हिंमत होत नव्हती मग यायची.
आम्ही 2 महिने झाले चालू करून.
हा का?
हा.
अरे अवघडच आहे मग.
कसं आहे भाऊजी, आपण एकट्याच्या पगारात धकत नाही.
नाही, ते बरोबर आहे.
हा, तुम्हाला माहिती आहे, मानावर पगार किती, 7 आणि 8 हजारात काय होतं?
हम्म.
हा, अहो घर खर्च आणि तेच जात नाही त्याच्यामध्ये. मग मी ठरवलं आता.
ते तुम्ही चांगलं केलं, पण मग जरा चोरून म्हणलं तुम्हाला जपूनच करावं लागणार.
तेच मग मी रात्रीच गहू करून देते. मग दिवस इकडं कोणीच नाही येत, फक्त रात्री.
नाही.
तुम्ही बरोबर आले टायमावर.
नाही, मग आता रात्रीचीच गरज आहे ना मला.
हा, ते बरोबर आहे.
कसं मला दिवसा दाखवून घ्या तुम्ही हातावर.
दिवस हातानेच करू.
हा, हातानं चालू आहे दिवसा.
पण मग मी काय म्हणते, सांगू नका बरं का कोणाला.
हम्म. नाही नाही, बरं आलं तुम्ही आज सांगितलं नाही, बोलता बोलता तुम्ही नवऱ्याला बोलला असून तुमच्या घरी आलतो रात्री.
आणि मग तर जाळच होईन, त्याला राग येतो. त्याला कोणी बोललं तर राग येतो.
अहो, पण मग हे जरा अवघडच आहे बरं का, जरा जपून. आपलं गाव कसं आहे माहिती आहे ना?
गावात कुठं माहिती आहे? अजून कोणाला नाही, चार दोन जणांनाच माहिती आहे.
हा.
हा.
बरं, पण मग दांगडो होतो ना, ह्यो त्याला सांगा तो त्याला सांगा.
नाही, मी प्रत्येक गिऱ्हाईकाला तसंच सांगते, कोणाला सांगू नको म्हणून.
हा ना, मग तेवढं तरी बरं.
हा. आता काय.
लोकाला काय आहे, तुम्ही सर्व्हिस देता, त्यांचं नडळ राहतं, बाया घरी राहत नाही, त्यांचं भागाचं तुमचं भागाचं.
हा, तेवढं आहे.
बरं, मग ते कसं आहे तुमचं, मग बोला ना मग. मी नवीनच आहे आता, पहिल्यांदा आहे.
त्यांना सांगितलं नाही तुम्हाला?
आपण थोडं मैदान परिस्थिती हे आहे.
परिस्थिती भाऊजी, इथं काही परिस्थिती चालत नाही बरं का, कारण मीच चोरून लपून धंदा करते, त्याच्यामुळं मला करण्याची पाहण्याची मी काही कमी जास्त घेत नाही.
नाही, पण तुमची सर्व्हिस चांगली म्हणत होतं बरं, क्वालिटी वाढली.
अहो सर्व्हिस म्हणजे जसा पैसा तसा सर्व्हिस माझ्याकडं. तुम्ही जर मला 2000 दिले ना, 2000 सर्व्हिस वेगळी, 5ची वेगळी, 3ची वेगळी आणि 500ची पण आहे.
अहो तुम्ही हं. म्हणजे जसे पैसे तसे सर्व्हिस आहे का तुमची?
500 रुपये सरट, 500च्या पुढं हाय लेवल.
आणि पैसे वाढले तर मग फसकाला असे काय?
मग 5000 पर्यंत आहे.
अहो, आपल्याला आहे ना एकच टाइम द्या करू रात्रीची.
मी मोकळ म्हणजे असं. अहो एक टाइम करा, दोन टाइम करा, रात्रभर मी.
पण मग आहे ना मला पद्धतशीर लागत हो.
हा का?
असं तुम्ही जे लोकायला देता तसं नाही लागत मला.
अहो भाऊजी, माझ्याकडे बेड आहे, सोफा आहे. हा, आणि तुम्हाला ते नाही जमलं तर चटाई पण आहे, चटाई टाकून करू.
नाही, मला खुर्चीवर आवडत.
खुर्ची पण आहे, सोफा आहे, बेड आहे, सगळं आहे माझ्याकडे.
ते पायाला लय कळ लागते मग.
हा का?
हा, खुर्चीवर बसून करतो मग.
चालतं, मला काय अडचण आहे, मला काय तिथं.
पण मग असं निवांत गडबड नाही, मला जर चोरू नये म्हणून थोडं धाक वाटत.
अहो चोरून म्हणजे मानावर ड्युटीला गेला का तेव्हाच मी करते ना.
हां, मी 700 रुपये घेईन तुम्हाला.
असं आजच्यात काय होतं, ही काय सर्व्हिस झाली का?
मग मग
हे मला वाटलं तुम्ही 4-5 हजार घेऊन यायचा.
मग तुम्ही काय असं घंटाभर थोडी करून देणार एवढं रात
अहो तुम्ही रातभर थांबा ना, मला काय गरज आहे, मला पैशाची मतलब आहे.
रात्रभर?
हा, पैसे द्या, रातभर थांबा.
आणि मग नवरा आला मग?
आता सकाळी 7 वाजता येतो पहाटे पहाटे.
मग जेवढे पैसे वाढले तेवढी सर्व्हिस आहे का तुमची?
तेवढी सर्व्हिस, जसा पैसा तशी सर्व्हिस, आपल्याकडे कामच तसं.
अरे वा. AC आहे का पण तुमचं? मला थोडा त्रास आहे ना.
AC काय, दोन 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 फॅन आहे, खालचा टेबल फॅन आहे, वरचा फॅन आहे.
बरं, रात्रभरचे किती मग तुमचे?
रात्रभरचे 4,500.
का हो, लई झाले. 4.5 कोण घेतं का हो एवढं?
मी घेते भाऊ, कारण माझा चोरून लपून धंदा आहे आणि मला करायची तुम्हाला तर माहिती आहे.
बरं, मग त्याच्यात मला एक तर 10 रुपये सवय, तसं करीत नाही मी.
अहो दारू दारू जरा अवघडच आहे, मग लय राडा होतो.
आता एवढे पैसे म्हणले तुम्ही पद्धतशीर दारू पाजायची मला, चकना गिकना मस्त, मग नंतर ताट करा तुम्ही.
दारू पिऊन केलं जरा राडाच होतो, त्या माणसाला सुधरत नाही एक तर काही.
राडा होतो पण माझ्या बिन तशी येत नाही ना मग.
हा, मजा येईन म्हणा.
आता रात्रभर मजा करायची म्हणलं पैसे 4.5 काय 5,000 घ्या ना.
हा, तुम्हाला एवढे पैसे द्यायचे म्हणून तुम्ही विचार करशाल नाही की नाही?
मग मला वाटलं हजार बा 1,500त होईल बा असं.
नाही नाही, हजार 1,500 ती काय सर्विस झाली का? मग तुम्ही दारात नाही उभा करते माणसाला.
नाही, पण ते म्हणले जसे पैसे तसे सर्व्हिस आहे.
हा भाऊजी, जसं माणूस पाहून माझ्याकडे जर म्हातारा कोतारा आला ना, 1500 तर धकून घेते, पण तुमच्यासारखा एवढा तरणा ताटा तुम्हाला 5,000 तर कुठे गेले नाही.
हम्म, हम्म. हा, नाही नाही, आपण एकदा एकदा करायला लागलं दम नाही काढी.
तुम्ही का रातभर दम मारशाल का? मग त्याच्यामुळे तुमचे रेट जास्तच आहे. पहा मग.
तर जर जे घ्यायचं ते घ्या, आज तुमची सर्व्हिस पाहूनच घेतो मी. मग पटलं मला चांगलं, तुम्ही सर्व्हिस दिली मस्त वाटलं तर मग याच जाईल मग.
तसं करू मग.
हा,
म्हणजे आजचे दिवस फक्त पाहा, पण पैसे घेऊन.
पाहणार म्हणजे 1-2 घंटे थांबा, असं काही 2-1 हजार देऊन टाकेन ना.
हा, चालेल, काय अडचण नाही मला, जसे पैसे तसे.
हा, रात्रभर न पाहू, मला जर चालू यायच्यात पसंत पडलं तर मग रात्रभर चालेल.
बरं, मग तुम्हाला कसं करायचं, चटाईवर करायचं का बेडवर का खुर्चीवर?
पहा तुम्हाला जसं वाटेल तसं, मला काही मी करून घेईन ॲडजस्ट.
आता?
तुम्हाला जसं पटेल तसं.
हा बा भाऊजी, तुम्ही 2000 म्हणले ना, मी तर म्हणते चटई टाकते सरळ, लगेच झोपा.
हं. हं.
इथंच करून घेऊ, मागं जायची गरज नाही.
इथं
हा.
अवघड आहे हो इथं.
2000त काय येणार आहे मग दुसरं? म्हणजे तुम्हाला पैसे कमी लागते, सर्व्हिस चांगले लागते.
मागं चाला ना, मागं कसं आहे, आवाज नाही यायचा काही नाही. कोणा आवाज दिला तुम्ही मागच थांबा ना लपा.
मग तसं करता का?
मग हे लय अवघड आहे. खिडकीतून जर आवाज दिला तर इकडं तिकडं पाहिलं मग जाताना.
बा आता सर थोडं थोडं हळूहळू माहिती होणारच आहे, मी करून देते म्हणून.
हं.
एवढं काय घाबरायचं? तुम्ही पैसे देणार आहे ना मला, मी सांगा मग.
हा ते आहे.
हा मग ते हाय माझ्याकडे गिऱ्हाईक सध्या, नंतर या असं सांगून देईन.
पण तुम्ही काय करा, चटई टाका, मी ताट करून द्या. मग करायला सुरुवात करू आपण, ताट करतो.
स्टार्ट करतोय, चला मी टाकते चटई.
हा. पण मस्त फर्स्ट क्लास द्या.
हं?
फर्स्ट क्लास सर्विस द्या.
अहो तुम्ही टेन्शनच घेऊ नका, मी आहे ना, तुमची सगळी व्यवस्था होणार. कारण मी जसे पैसे घेते ना तसे सर्व्हिस देते.
हा ना, मग काही टेन्शन.
हा, मी फुकट कोणाचे कष्ट घेत बी नाही आणि कोणाला माही पण घेऊन देत नाही.
चला मग आपला बी मूडच झाला, चला.
हा हा, हे काय असं
सर्व्हिस तुम्ही म्हणे सर्व्हिस आहे ना आता.
कसं करायचं मग? चटई टाकू का?
सस्पेन्स बोलायचं आहे बोलायचं.
हा, म्हणूनच मग तुम्हाला
जेवणाचं म्हणता बरं का.
काय झालं?
मला जमाना हो, मागं लय गरम हो.
अहो ये ना, थांबा, चटई टाकते ना मी.
मला एसी सवय आहे.
हे असं आहे तुमचं
येतं टाका ना चटई.
तिथं आणू का?
बरं मला एक सांगा, तुम्ही सर्व्हिस चांगली पण काय काय जेवायला?
मी आणते, ताटच आणते.
काय माहिती काय आणते बुवा आता. डाळ भात नका आणू बरं का.
अहो टेन्शन नका घेऊ, सगळं आहे माझ्याकडं.
तुमच्या वहिनीची चांगली फुल सर्व्हिस आहे. तुम्ही असं लोकांना चोरून जेवणाचा प्रोग्राम राबविता.
अहो 2000 फुकट घेते मी महिन्याचे.
मग असं सरळ सरळ सांगायचं ना घरी की मी मेसचे डबे बनवते बाबा.
अहो मानावरा कसा आहे त्याच्यामुळे मी ना कोणालाच काही सांगेल नाही अजून, आणि तुम्ही पण सांगू नका. मानावरा म्हणून मी आज 7-8 हजार.
मग हे असं काय म्हणलं ते फुल सर्व्हिस? सरळ सांगायचं ती मेसचे डबे बनवून देते बाया.
अहो फुल सर्व्हिस म्हणजे पोटभर जेवा, बायको कशी वाढून देते तशी मी जवळ बसून तुम्हाला पोटभर जेव घालते.
हाताने घ्यायचं काम नाही बा.
असं हे बा, कांदा सुद्धा आहे, कांदा आहे, पोळ्या आहे, चटणी आहे, शेंगदाणे चटणी, अरे याची चटणी कायची, हिरव्या मिरची चटणी.
लग्नातल्यावानी. अहो पण ते माझ्या दुसरंच मानत आलतं ना.
काय
फुल सर्व्हिस म्हणलं.
भाऊजी तुम्ही काय येडे गेडे काय हो?
मला धाक पाडला होता ते, बरं आलं जेवणाचं
ओ या असं जर तुम्हाला काही चावळायचं असेल ना तर लगेच निघून जायचं इथून.
नाही नाही, असं अहो, असं वाटलं मला.
नाही नाही, हे काय तुमचे धंदे मग? म्हणजे मी तशी बाई दिसते का तुम्हाला?
त्याची बायको घरी नव्हती, मला तसं वाटलं होतं म्हणून आलो तुम्ही.
मी हे पोटा पाण्यासाठी करते, म्हणजे मी असं लावणं काही चुकीचं आहे का?
नाही नाही, पण मला माहित नव्हतं, तुम्ही डायरेक्ट म्हणले नाही ना की चोरून जेवणात डबे बनवून देते म्हणून.
त्याच्यामुळे अशा लोकांना मी लाभच होते, त्याच्यामुळे मी कोणाला सांगितलं नाही गावात कमी मेस चालू करते.
आणि मग एवढे पैसे काय 4000 आणि 5000 आपल्याला?
महिन्याला काय फुकट होऊ का? महिनाभर खाऊ घालायचं तुम्हाला?
आणि तुम्ही दोन रात्रभर
हं? रातभर खा, मला काय करायचं? महिन्याचं आहे तरी तेवढेच.
तर तेवढेच महिन्याचे तेवढेच लागते. थांबायचे एवढे पैसे
हा, तुम्ही रातभर खाल्लं तरी चालेल, काय अडचण नाही.
नाही परवडत ते आपल्याला.
म्हणजे
लय महाग आहे, चालू मी.
हा चल जा, तुमच्यासारखे असे फुकटे मी किती का पाहिजे पैसे द्यायचे,
एवढं महाग डबे कोण खाईन हो?
पैसे द्यायची ताकद राहते आणि चालते. म्हणजे मला दुसरंच वाटलं, दुसरं काय मी धंदा खोलला काय तर कायच लोक आहे बाई. मला नवऱ्याचा पगार पुरत नाही, चोरून लपून आपला मेस द्या म्हणलं दोन चार डबे, तर लोक काही विचार करते. आता फुल सर्व्हिस म्हणजे महिनाभर त्याला फुकट खाऊ घालायचं का? सगळं सर्व्हिस देते मी, चटणी, लिंबू, कांदा, दोन दोन भाज्या आहे, चार पोळ्या आहे, भात आहे. अजून काय द्यायला पाहिजे यांना? 2000 गेलं मग याचे 2000, मग काय होणार आहे? दुसरा गिऱ्हाईक घे नाही तर दुसरा जाऊन दे.